श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण गव्हाच्या पिठाचा समोसा बनवणार आहेत आणि समोसा रॅपर बनवण्यासाठी लागणारे एक वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये मोठे दोन चमचे भरून बारीक रवा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि दोन मोठे चमचे भरून तेल. जर आपल्याला जास्त क्रिस्पी हवा असेल तर आपण तूपही घालू शकतो. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि लागेल असं पाणी घालायचं त्यामध्ये आणि त्या पिठाचा चांगला गोळा बनवून घ्यायचा. गोळा घट्ट पण करायचा नाही आणि पातळ पण करायचा नाही, मीडियम करायचा आणि चांगला मळून मळून मऊ करायचा. त्याला तेलाचा हात लावायचा आणि एका भांड्यात झाकून ठेवायचा. आता समोस्याचं फिलिंग बनवण्यासाठी एका कढईमध्ये तेल गरम केले, त्यामध्ये जिऱ्याची मोहरीची फोडणी द्यायची, आलं लसूण पेस्ट टाकायची, ते चांगलं हलवून घ्यायचं. त्यामध्ये थोडीशी हळद, एक चमचा भरून लाल तिखट टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, ते चांगलं हलवून घ्यायचं. आणि दोन मोठे किसून घेतलेत मी बटाटे, ते मिक्स करायचे आणि चांगलं हलवून घ्यायचं. त्यामध्ये धने पावडर टाकायची आणि कोथिंबीर बारीक चिरलेली टाकून घ्यायची. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस मंद ठेवायचा आणि एकसारखं हलवून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं समोस्याचं फिलिंग तयार झाले. आता आपण समोसा बनवण्यासाठी पिठाचे दोन गोळे करून घेऊयात आणि त्याचे एक पातळ चपाती लाटून घ्यायची आणि त्याला असे काप करून घ्यायचे. एका चपातीचे आठ भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा मी कशा पद्धतीनं करते ते. अशा पद्धतीने आपले आठ भाग तयार झालेत आणि यामध्ये आपण तयार केलेलं फिलिंग समप्रमाणात ठेवून घेऊयात सगळीकडे. कडांना पाण्याचं बोट लावायचं आणि कडा जुळवून घ्यायचा. अगोदर बाहेरचा भाग आतमध्ये घ्यायचा आणि तो जुळवून घ्यायचा आणि तो चिटकून घ्यायचा एकसारखा. आणि परत पुढच्या टोकाचा आहे ते चिटकवलेल्या भागावरती ओढ ओढून थोडंसं घ्यायचं आणि ते पण दाबून चिटकवायचं चांगलं. बघा अशा पद्धतीनं आपला समोसा तयार होतोय. मी दाखवते तुम्हाला समोसा कसा तयार होतोय ते. बघा अशा पद्धतीने आपला समोसा तयार झालेला आहे. किती सुंदर समोसा दिसतोय. जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही. अशा पद्धतीने मी सगळे समोसे बनवून घेतलेत. आता तळूयात आपण. त्यासाठी मी मीडियम आचेवरती तेल गरम केले. तेल जास्त गरम पण केलं नाही.
ते मीडियम तापवलेले त्यामध्ये चार समोसे सोडलेत. म्हणजे जेवढं आपलं तेल आहे त्यानुसार आपण समोसे सोडून घ्यायचे. आणि गॅस सुरुवातीला मीडियम ठेवायचा आणि समोस्यावरती आपल्या झाऱ्याने तेल सोडायचं. आणि एकदा पलटी केलं की गॅस मंद करायचा आणि तेल सोडत राहायचं वरती त्याच्यावरती. जास्त लाल होऊ नयेत म्हणून आपले हलवत राहायचे सारखं, तेल कंटिन्यू सोडत राहायचं, म्हणजे चिटकवलेल्या कडा पण चांगल्या तळून निघतात. अशा पद्धतीने आपले समोसे तयार झालेत आणि एका वेळी आठ समोसे तयार होतात. अशा प्रकारे आपले गव्हाच्या पिठाचे क्रिस्पी समोसे तयार आहेत. Thank you.